शकतो. त्यानंतर आपण आलेलो वरती. त्यानंतर मिस्त्री काल आपलं काम आहे वरून बेच केलं. त्यानंतर आता हे करणार आहे आज, नंतर उद्या, नंतर परवा दिवशी आपलं किचन करणार, नाही तर मग आजच किचन करणार. त्यानंतर रानात गेलो होतो, घरी पाणी नव्हतं मिस्त्रीला. बघू शकतो मित्रांनो, एवढं झालेलं आहे. त्यानंतर आता आठ वाजले, नंतर आता ऊन पडून राहिलं थोडं थोडं. आज थंडी लय वाढलेली दोन तीन दिवसापासून.
फोन चालू होता ना का लावला होता?
फोन मग लावता होता चालू होतो. एक एक खाब तो बस बस नाही का दिल्ली गेले खाली नाही तेव्हा निघा मग.
ए, लय बोट बुटला असता लय काय डायरेक्ट चेंबरला उड्या. तुम्ही बोट घातलं तो लाच बसली.
ओके, बघू शकता. त्यानंतर इकडल्या वावरात आलो आपण, त्यानंतर चिकणी होती. त्यानंतर आपण इकडे आलो बोर खाली. बघू शकता, त्यानंतर बोर खाली आता आपण बसले. त्यानंतर काही बांबू राहिले उचलाय, तेवढे आपल्याला बांबू उचला लागणार आहे. किडके निघलेलं आहे बोर लय भारी बरं का, किडके निघून राहिले. नाही आपण काहीतरी नवीन इंस्टाग्रामला आपण काहीतरी करणार आहे आता. थोडे एक दोन दिवसामध्ये आपलं नवीन काहीतरी व्हिडिओ टाकायचे आपल्याला. आपले व्हिडिओ पाहता चांगले आहे, चांगले आहेत. इथून पुढे व्हिडिओ आपली क्वालिटी येणार आहे. बघू शकतो. त्यानंतर आता आपण बांबूच बांबू उचलून घेऊन चाललेला आहे. त्यानंतर तिकडे आपल्याला नेऊन टाकायचे. त्यानंतर आज काय फुल शर्ट घातले नाही आपण, आज हाफ शर्ट घातलेला. आज आज सगळे आता हात पांढरे होणार आहे. त्यांना बघू शकतो तरी अजून काही काही काढायचं राहिलेलं आहे. तिकडं पण कुडमुड अजून गट्टे आपले राहिले, अजून एकच लाईन झालेली आहे आपली गट्ट्याची. हे बघू शकतो तिकडं पण सगळे बांबूचे बांबू राहिले, तेवढे आपले वळून नेऊन टाकायचे अर्जंटमध्ये.